नमस्कार विद्यार्थी मित्र, स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोल अभ्यासकाच्या अंगी असणाऱ्या क्षमता याबद्दल चर्चा केली होती. आज आपण भूगोलचा पाठ क्रमांक 2 स्थान विस्तार याबद्दल अभ्यास करणार आहोत. स्थान विस्तार या पाठामध्ये आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय की दोन देशाचे ध्वज आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये एक ध्वज तर आपल्या ओळखीचा असेल, बरोबर, की ज्यात केशरी रंग, पांढरा आणि हिरवा या तीन रंगांनी बनलेला हा आपला भारताचा ध्वज आहे, हे तर तुमच्या लक्षात येतच आहे. त्याचबरोबर त्याच्या शेजारी असलेला जो ध्वज आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे की ज्या पद्धतीनं आपल्याला जगातील या पाच सुरुवातीच्या पाच देशाच्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून त्यापैकी दुसरा असणारा हा एक देश आहे. आपण लोकसंख्येच्या दृष्टीने विचार जर केला तर जगात सर्वाधिक लोकसंख्या ही चीन या देशात आहे, पण अलीकडच्या काळात जर विचार केला तर आपण चीनला क्रॉस केलं आहे. 2 नंबरला भारत होता. भारत आणि चीन आता थोड्या अंशानं थोड्या फरकानं खालीवर झालेले आहे, पण आपल्याला पुस्तकात असलेल्या माहितीनुसार जर अभ्यास करायचा तर या ठिकाणी लक्षात येत आहे की सध्याच पुस्तकाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर चीन 1 नंबरला, भारत 2 नंबरला, 3 नंबरला संयुक्त अरब अमिरात, 4 नंबरला इंडोनेशिया आणि 5 नंबरला असणारा हा ब्राझील हा देश आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि पहिल्या 5मध्ये लोकसंख्येच्या क्रमवारीमध्ये असणाऱ्या पहिल्या 5मध्ये आपल्याला भारत आणि ब्राझील हे जे दोन देश आहे त्यांचा अभ्यास करायचा आहे. आता या ठिकाणी बघा, हे दोन देशाचे ध्वज दिले, त्याबद्दलचे काही सूचक विधानं तुम्हाला दिलेले आहे, त्याचा वापर करून त्याच्या आधारे हे देश कोणते त्या संदर्भातलं ओळखण्यासाठी चाललेले, त्याचीच हिंट मी तुम्हाला या अगोदर दिलेली. आता बघा, दोन्ही देशाचे सूचक विधानात जर पाहिलं तर जागतिक लोकसंख्येच्या क्रमवारीत भारत हा दुसरा देश आहे. आत्ताच मी क्रमवारीनुसार जे सांगितलं होतं की आपल्याला पुस्तकात ज्या पद्धतीनं क्रमवारी आहे त्यानुसार अभ्यास करायचा आहे. तर बघा, भारत हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा असणारा देश आपल्याला ओळखला जातोय आणि त्याच्यात दुसरं जर पाहिलं तर मसाल्याच्या पदार्थासाठी हा देश प्रसिद्ध आहे. भारतामध्ये स्पायसी खाणारे, तिखट खाणारे लोक जास्त असल्या कारणाने मसाल्याचे पदार्थ भारतात मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतात आणि मसाल्याच्या पदार्थामध्ये मिरची, लवंग, धने, जिरे, मोहरी यासारखे अनेक पदार्थ भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पिकवले जातात. म्हणून पूर्ण जगभरात आपल्या देशाची मसाल्याचे पदार्थ पिकवणारा देश म्हणून ओळख आहे. क्रिकेट हा या देशाचा लोकप्रिय खेळ मानला जातो. तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे क्रिकेट आणि क्रिकेटसाठी आपलं देश किती वेडा आहे. जिंकलं तर त्यांच्या क्रिकेटरच्या घरावर आपण आताशबाजी करतोय, फटाके फोडतोय आणि हरलो तर काय करतोय हे पण तुम्हाला माहिती आहे. तर अशा स्वरूपाचं एक वेड असणारा, क्रिकेटचं वेड असणारा हा देश आहे. क्रिकेट खेळ खूप लोकप्रिय आहे. अगदी गल्लीपासून तर स्टेडियमपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक ठिकाणी क्रिकेट खेळला जातोय. अशा स्वरूपाचा हा लोकप्रिय असा क्रिकेट खेळ या देशाची ओळख आहे. असा हा आपला देश आहे म्हणून आपल्याला या देशाबद्दलचे थोड्याफार प्रमाणात बऱ्यापैकी माहिती आहे. परंतु आपल्याला दुसरा याच्याबरोबर तौलनिक अभ्यास करायचा. या अगोदरच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला भारताबरोबर ब्राझील या देशाचा तौलनिक अभ्यास करायचा आहे. तर मग या ब्राझील देशाचं बघा, याचा नकाशा जरी पाहिला तर आपल्याला ध्वज पाहिला तर आपल्याला याच्या ध्वजामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी लक्षात येत आहे की हा पूर्णपणे हिरवा ध्वज, त्यामध्ये ब्राझीलमध्ये सोन्याच्या खाणी असल्याकारणानं त्यात जो काही येलो कलर आपल्याला मध्ये दिसतोय ते, आणि त्या ठिकाणी जे काही तिथल्या एका लोकल लँग्वेजमध्ये लिहिलेला एक ओळ त्या ठिकाणी आहे. आणि ब्राझीलमध्ये जे राज्य आहे त्या राज्यानुसार जेवढे स्पॉट त्या ठिकाणी दाखवलेले तेवढे राज्य ब्राझीलमध्ये आपल्याला बघायला मिळतात. अशा स्वरूपाचं या ध्वजाची निर्मिती आहे. सांबा नृत्यासाठी हा देश प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणचं लोकप्रिय नृत्य, लोकल नृत्य सांबा नावाचं, जगाचा कॉफी पॉट असे या देशाला संबोधले जाते. कॉफीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात या देशात होतंय, त्यामुळं याला जगाचा कॉफी पॉट संबोधलं जातं. पूर्ण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॉफी उत्पादन होतं आहे. अगदी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शेती घेऊन सुद्धा कॉफीचं उत्पादन केलं जातं. अशा स्वरूपाचं या देशाला कॉफी पॉट म्हणून ओळख आहे. आणि फुटबॉल तुमच्या राष्ट्रध्वजातही लक्षात आला असेल, गोल जो राऊंड आहे ते फुटबॉलच्या संदर्भात, आणि फुटबॉल हा इथला लोकप्रिय खेळ आहे. आणि ब्राझीलनं अनेक फुटबॉल प्लेयर आपल्या जगाला दिलेले आहे. तर अशा स्वरूपाचं या देशाची ओळख आहे. अशा दोन्ही देशातून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. भारत हा आपला देश आहे, ब्राझील आपल्या देशाच्या तोडीत बऱ्याच अंशी. आता तुम्ही म्हणाल की प्रश्न पडू शकतोय की एवढे मोठे जगाच्या पाठीवर आपण तौलनिक अभ्यास करायचा आहे तर ब्राझीलच का घेतला, तर ब्राझील का घेतला आहे ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुमच्या लक्षात येईल की ब्राझील आणि भारत यांच्यात बऱ्याचशा प्रमाणात तुम्हाला साम्य बघायला मिळतं, बऱ्याचशा प्रमाणात फरक भेटायला अभ्यासाला मिळतोय. त्या कारणानं भारत हा देश घेतलेला आहे. म्हणून तुम्हाला आता अनेक वेळा पुढं प्रत्येक प्रकरणात सुद्धा त्या त्या प्रकरणाच्या अनुषंगाने भारताबरोबर ब्राझीलच का या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येणार आहे. तर अशा स्वरूपाच्या या देशाबद्दल आपण अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला या दोन्ही देशाचा अभ्यास करण्यासाठी किंवा भूगोलचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात घेणं गरजेची आहे की ती म्हणजे की तुम्हाला भूगोल अभ्यास करायचा आहे तर त्याबरोबर तुम्हाला भूगोलच्या अभ्यासामध्ये आपल्या ज्या दिशा आहेत, दिशा आणि उपदिशा या माहिती असणं गरजेचे आहे. आपण ज्यावेळेस आपल्या पेपरवर या संदर्भात बघतोय की तेव्हा आपल्याला लक्षात येतंय की पेपरवर दिशा आपल्याला ओळखता आले पाहिजे. कारण मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं होतं की यामध्ये नकाशा वाचता येणं ही जी भूगोल अभ्यासकाच्या अंगी असणारी क्षमता आहे, तो नकाशा वाचायला समजायला आपलं जे पूर्वज्ञान आहे ते म्हणजे आपल्याला दिशा माहिती असल्या पाहिजे. बघा, मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय की असं पेजवर जर तुम्हाला दिशा ओळखता आल्या तर ही सुरुवातीला जी आहे ती सगळ्यात वरती ही उत्तर दिशा असते, त्यासमोर पेजच्या खालच्या बाजूला दक्षिण दिशा असते, पेजच्या इकडच्या साईडला पूर्व दिशा असते आणि पश्चिम दिशा. आता या चारही दिशा तुम्हाला योग्य पद्धतीनं ओळखता येणं गरजेचंच आहे. त्या कशा? बघा, तुम्हाला जर सांगितलंय की भारताच्या पूर्वेला पश्चिम बंगालचा उपसागर किंवा बंगालचा उपसागर आहे, तर त्या स्वरूपातलं दिशा तुम्हाला जर ओळखता आली नाही तर तुमचं डायरेक्शन चुकू शकतं. भारताच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, मग पश्चिम कोणत्या बाजूला आहे त्यानुसार तुम्हाला अरबी समुद्र लोकेटेड करता आला पाहिजे, दाखवता आला पाहिजे. भारताच्या दक्षिणेला हिंदी महासागर आहे, भारताच्या उत्तरेला चीन आहे. तर मग या स्वरूपात जर भारताबद्दल आपल्याला जर काही विधानं करायचे असेल, भारताबद्दल आपल्याला काही गोष्टी सांगायच्या असेल तर आपल्याला दिशा माहिती असणं गरजेचे आहे. सपोज राज्यामध्ये जर तुम्हाला भारताच्या आत जर विचारलंय तर दक्षिणेकडे असणारी राज्याची नावे सांगा, उत्तरेला असणारे राज्याची नावे सांगा, पश्चिमेला असणारे नद्यांची नावं सांगा. तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी आपल्याला संपूर्णपणे दिशा माहिती असणं अत्यंत गरजेचे आहे. मी तुम्हाला सर्वांना सांगेल, भूगोलची वही असेल, पुस्तक असेल, पहिल्या पानावर हा डायग्राम काढून ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही पुस्तक वाचाल तेव्हा तेव्हा या चारही दिशा आणि उपदिशाचं माहिती करून घ्या. आता बघ, उपदिशा पण माहिती पाहिजे. बघा, आपण म्हणतोय भारताचं मोसम किंवा भारतात पाऊस नैऋत्य मोसमी वाऱ्याने पडतोय. मग हे नैऋत्य मोसमी वारे येत्या कोणत्या दिशेनं, ही दिशा आपल्याला माहिती पाहिजे की ज्या ठिकाणी बघा इकडं नैऋत्य दिशेने येत आहे तर ही नैऋत्य दिशा आपल्याला माहिती असली पाहिजे. वायव्य, आता ब्राझीलमध्ये जेव्हा येईल तेव्हा आग्नेय आणि वायव्य दिशेने येणारे वारे, तर मग वायव्य दिशा कोणत्या बाजूला आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आग्नेय दिशा कोणत्या बाजूला आहे, ईशान्य. तर अशा स्वरूपाचं आपल्याला या उपदिशा 4 आणि मुख्य दिशा 4 या आठही दिशाचं नॉलेज असणं, माहिती असणं अत्यंत गरजेचे आहे. बघा, पेजच्या प्रत्येक वरच्या बाजूला उत्तर दिशा आहे, कधीही डायरेक्शन दिलेलं असतं नकाशामध्ये, उत्तर दिशा वरती आहे, पूर्व दिशा, दक्षिण खाली, पश्चिम आणि उत्तर आणि पश्चिमच्या मध्ये वायव्य, उत्तर आणि पूर्वच्या मध्ये ईशान्य, पूर्व आणि दक्षिणच्या मध्ये आग्नेय, पश्चिम आणि दक्षिणच्या मध्ये नैऋत्य. या उपदिशा सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, कारण ज्या ज्या वेळेस आपल्याला नकाशावरील प्रश्नाच्या संदर्भात अभ्यास करायचा आहे त्यावेळेस दिशा अत्यंत आपल्याला मदत करणार आहे. म्हणून या दिशाला विसरून चालणार नाही. दिशा लक्षात ठेवणंच गरजेचे आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला लागणार आहे, प्रत्येक प्रकरणात लागणार आहे. म्हणून मी सांगतोय की पहिल्या पानावर हा डायग्राम काढून ठेवा आणि प्रत्येक वेळा दिशा लक्षात ठेवणं, त्याच्यावर सराव करणं अत्यंत गरजेचे आहे. आता बघा, दिशा लक्षात आल्यावर आता तुम्हाला लगेच ह्या ठिकाणीच तुम्हाला दिशेची गरज पडणार आहे. पुढचा भाग जेव्हा आपण अभ्यासतोय की भारताचं स्थान पाहण्यासाठी आपण जेव्हा विचार करतोय की भारतामध्ये बघा, या भारताचं स्थान बघताना लक्षात येतंय आपल्याला की या देशाचं नाव भारतीय प्रजासत्ताक आहे. काय? भारतीय प्रजासत्ताक. आपल्याला देशाचं नाव विचारलं तर संपूर्ण नाव सांगायचं असलं तर भारतीय प्रजासत्ताक आपल्याला सांगता आलं पाहिजे. आता कुठल्याही देशाला ज्या ठिकाणून तिचा राज्यकारभार चालतोय त्या शहराला तिची राजधानी किंवा कॅपिटल असं म्हटलं जातंय, तर भारताची राजधानी आणि तिचं नाव नवी दिल्ली हे आहे. काय नाव आहे भारताच्या राजधानीचं? नवी दिल्ली. तुम्हा सर्वांना माहिती आहे आपल्या भारताचा पूर्ण राज्यकारभार हा दिल्ली या ठिकाणाहून चालतोय, म्हणून नवी दिल्ली हा राजधानी या देशाची आहे, आपल्याला हे ओळखता येतं. आता स्थान म्हणजे नेमकं पृथ्वीवर आपल्या देशाचं स्थान कुठे हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. बघा, एक छोटंसं उदाहरण देतो, त्या उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल की जर सपोज 7 मुलं असे बसलेले वर्गामध्ये आणि जर प्रत्येकाला जर विचारलं की तन्मय तुझ्या बाजूला सागर बसलेला आहे, त्याच्या समोर विक्रांत बसलेला आहे, जर तन्मयला विचारलं तर तन्मय सांगेल विक्रांत समोर आहे, आणि विक्रांतला जर विचारलं की सागर कुठे आहे तर विक्रांत सांगेल सागर मागं आहे. म्हणजे आणि तन्मयला विचारलं सागर कुठे आहे तर तो सांगेल पूर्वेला आहे. तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला उत्तर वेगवेगळं येईल. आणि जर त्यांना जर आपण लोकेशन दिलंय, त्यांना जर आपण काहीतरी निश्चित अशी ओळख दिली की 1 नंबरला सागर बसलेला आहे, 0 नंबरला विक्रांत बसलेला आहे, 3 नंबरला तन्मय बसलेला आहे, तर आपण त्यांचं ॲक्युरेट लोकेशन सांगू शकतो. सेम याच पद्धतीनं आपल्याला भारताचं स्थान अभ्यासत असताना या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. बघा, पृथ्वीगोलावर जर पाहिलं तर पृथ्वीगोलावर आपल्याला 7 खंड या ठिकाणी दिसून येतात. या स्वरूपाचा हा पृथ्वीगोल या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतोय की बघा, आशिया खंड आहे, ऑस्ट्रेलिया आहे, Africa, Europe, North America, South Africa. आता आशिया खंडाचा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण की आपला जो देश आहे तो ह्या खंडात आहे. आशिया खंडाची आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं आहे. आणि दुसरा जो ब्राझील देश आहे तो आपल्याला साऊथ अमेरिका या खंडात आहे. या दोन्ही खंडामध्ये बघा, आपल्या दोन्ही याच्यामध्ये दोन्ही खंडाचा अभ्यास आपल्याला करणे आहे. अशा स्वरूपाचे या पृथ्वीगोलावर एक आशिया खंडात असणारा देश आहे आणि दुसरा साऊथ आफ्रिका या खंडामध्ये असणारा देश आहे. तर आपल्याला या दोन्ही बघा किती दूर दूर आहे, या दोन्ही देशाचा अभ्यास करणे आपल्याला. या ठिकाणी आशिया खंडामध्ये आपला देश आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला साऊथ अमेरिका या खंडामध्ये आपल्याला ब्राझील हा देश बघायला मिळतोय. अशा स्वरूपाचं आपल्याला या देशाची ओळख आपल्याला करून घ्यायची. बघा, आता भारताचं स्थान जर पाहिलं तर भारताचे स्थान हे पृथ्वीवर उत्तर पूर्व गोलार्धात आहे आणि आशिया खंडाच्या दक्षिण भागात आहे. आत्ताच मी तुम्हाला दाखवलं होतं आशिया खंडामध्ये, तर आशिया खंडातल्या दक्षिण भागामध्ये आपल्याला भारताचं स्थान लक्षात येतंय. आता तुम्हाला या ठिकाणी मी एक पृथ्वीगोल दाखवतोय, त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल की या पूर्व गोलार्ध आणि उत्तर गोलार्ध कशाला म्हणतात. बघा आता या ठिकाणी या मध्यभागामध्ये एक विषुववृत्त जात आहे आणि या विषुववृत्तापासून पृथ्वीचे दोन भाग होतात आणि या वरच्या भागाला उत्तर गोलार्ध म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? उत्तर गोलार्ध. आणि ह्या रेषेपासून खालचा जो भाग येतोय पृथ्वीचा याला दक्षिण गोलार्ध म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? दक्षिण गोलार्ध. आणि हे सर्वात मोठं अक्षवृत्त आहे, इथं 0 अंशावर हे अक्षवृत्त आहे आणि उभा एक रेखावृत्त पृथ्वीवर आहे आणि या उभ्या रेखावृत्तानं पृथ्वीचे दोन भाग होतात. तर याला पूर्व गोलार्ध म्हटलं जातं आणि याला पश्चिम गोलार्ध म्हटलं जातं. आता बघा या उभ्या रेखावृत्तानं पृथ्वीचे असे दोन भाग होतात आणि आपण जर विचार केला तर भारत या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे उत्तर पूर्व गोलार्धात. म्हणून भारताचं स्थान सांगताना आपण काय सांगतो? उत्तर पूर्व गोलार्ध. म्हणजे हा जेवढा भाग आहे याला गोलार्ध म्हटलं जातं. आलं का लक्षात? आता तुम्हाला परीक्षेत हे सुद्धा विचारलं जात आहे, अशा स्वरूपाचा दाखवलेला भाग कोणता आहे? ते उत्तर पूर्व गोलार्ध. मग अशा स्वरूपाचा दाखवलेला भाग कोणता आहे? तो उत्तर पश्चिम गोलार्ध, उत्तर पश्चिम. आणि अशा स्वरूपाचा दाखवलेला भाग कोणता आहे? तर मग तो पुन्हा तुम्हाला लक्षात येतोय, तो पश्चिम दक्षिण गोलार्ध. आणि हा जो उरला शेवटचा तो आहे मग दक्षिण पूर्व गोलार्ध. म्हणजे आपल्याला या दोनचा अभ्यास नाहीये, परंतु हा एक आणि हा एक या दोन्ही गोलार्धाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तुम्हाला आता दाखवताना शेवटी तुम्हाला पाठाच्या खाली अभ्यास करतानाही लक्षात येणार आहे की दोन्ही ठिकाणी तुम्हाला या गोलार्धानुसार अभ्यास करायचा आहे, बघायचा आहे. तर आपल्याला लोकेशन लक्षात घेताना, भारताचं लोकेशन लक्षात घेताना हे उत्तर पूर्व गोलार्ध आपल्याला लक्षात घेणं. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की लोकेशन ॲक्युरेट दिलेलं. आता याच्यामध्ये बघा उभे रेखावृत्त आहे, इथून 0 पासून पृथ्वीवर अशा स्वरूपाचे हे पूर्णपणे रेखावृत्त दोन्ही साईडला आहे आणि सेम हे अक्षवृत्त 0 पासून अशा पद्धतीनं इकडं पण आहे.
0 पासून 90 पर्यंत, इकडं पण 0 पासून 90 पर्यंत. मग अशा या रेखावृत्ताला माप दिलेले आहे आणि मग ह्या कोणत्या रेषेपासून कोणत्या रेषेपर्यंत भारत इथं आहे हे आपल्याला लोकेशन किंवा त्याचा विस्तार त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. त्याचं स्थान, ॲक्युरेट स्थान आपण इथं सांगू शकतोय. मग याच्याहून लक्षात येतंय की भारताचं स्थान हे उत्तर पूर्व गोलार्धात आहे. म्हणजे पृथ्वीचा आपण जर अभ्यास केला तर या ठिकाणी या उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आपल्याला भारत सापडतोय. मग त्याचं आता ॲक्युरेट कोणत्या रेखावृत्तापासून कोणत्या रेखावृत्तापर्यंत आहे, कोणत्या अक्षवृत्तापासून कोणत्या अक्षवृत्तापर्यंत आहे, त्याचा विस्तार पण आपल्याला बघायचा आहे. तर अशा स्वरूपाचं स्थान लक्षात घ्यायचं. आणि आपण जसं की या ठिकाणी पाहिलंय की आशिया खंडामध्ये दक्षिणेला भारत आहे, तर मग या पूर्ण जगाचा आपण जेव्हा विचार करतोय तेव्हा या ठिकाणी आपल्याला भारत दिसतोय की आशिया हे ठिकाणी आशिया खंडामध्ये आपल्याला हा भारताचं पूर्ण स्थान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की आशिया खंडाच्या दक्षिणेला आहे. आलं लक्षात? मग पूर्ण जगाच्या पाठीवर जर विचार केला तर भारत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तर अशा स्वरूपाचं या भारताचं लोकेशन आपल्याला स्थान लक्षात घ्यायचंय. आणि भारताचं जे काही अक्षवृत्ती विस्तार आणि रेखावृत्ती विस्तार आहे हा आपण पुढच्या पाठात पाहूया. इथपर्यंत ठीक आहे. धन्यवाद.